रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
देवगड तालुक्यातील नाद येथे एका नेपाळी कामगाराने चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून केल्याची घटना 26 ऑगस्ट रोजी रात्री 8:30च्या सुमारास घडली आहे. आरोपीचे नाव प्रेम बिस्ट असून देवगड पोलिसांनी त्याला घटनास्थळावरूनच ताब्यात घेतलंय. गणेशोत्सवाच्या काळात घडलेल्या या घटनेने तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. नाद येथील बागायतदार यशवंत रमेश सावंत यांच्या बेब्याचा सडा येथील कलम बागेत आरोपी आणि त्याची पत्नी मजुरीसाठी काम करत होते. दिनांक 26 ऑगस्ट रोजी रात्री त्यांच्यात वाद झाला. यात आरोपीने लाकडी दांड्याने पत्नीवर हल्ला करून तिचा खून केलाय. आरोपीने स्वतः बागेचे मॅनेजर मोहन मोरे यांना फोन करून घटनेची माहिती दिली आहे. ते घटनास्थळी गेले असता पत्नी मृत आढळली आहे. त्यानंतर पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. देवगड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून आरोपीला अटक करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.